जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेलवान संतोष रुपनर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य मोजे अमरापूर येथे एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या अमरापूर मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांची नवीन खरेदी म्हणजेच आदत भुंगा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा आदत भुंगा नक्की कोणत्या गटामध्ये पाहायला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे अमरापूर मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांची नवीन खरेदी आदत भुंगा व मिलिंद शेठ पाटील अंबरनाथ यांचा भुंगा डॉन गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 3 मधून पाहिले. मित्रांनो, आजच्या अमरापूर मैदानामध्ये भुंगा भुंगा यांची जोडी म्हणजेच विठ्ठल नाना बुतकर यांचा घरचा साज गटपास झाला आहे. मित्रांनो, गट क्रमांक 13मध्ये भुंगा भुंगाची जोडी गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, नक्कीच सेमीला देखील गाडी खूप जबरदस्तरित्या पाहणार, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.